नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
इयत्ता बारावीच्या परीक्षा बुधवार दिनांक एकवीस पासून सुरू होत असल्याने आणि सदर होत असलेली परीक्षा ही कॉपीमुक्त वातावरण पार पाडण्यासाठी शिक्षण विभाग, पोलीस प्रशासन व महसूल विभाग यांनी संबंधित केंद्र संचालकांच्या बैठका घेऊन त्या खबरदारीच्या सूचना देऊन कोणत्याही परीक्षा केंद्रावर गैरप्रकार होणार नाही, संबंधित केंद्रावर योग्य ती कारवाई करणार असल्याची माहिती शेवगाव पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी श्रीमती तृप्ती कोलते यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. तसेच पुढे अधिक माहिती देताना त्या म्हणाल्या की कॉपीमुक्त परीक्षा पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज असल्यानं परीक्षा केंद्रावर पोलीस प्रशासन, महसूल विभाग व शिक्षण विभागाकडून करडी नजर राहणार आहे. शिक्षण विभागानं परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देखील दिल्या.
नमस्कार. उद्या इयत्ता बारावीची परीक्षा सुरू होत आहे. त्या अनुषंगाने गट शिक्षणाधिकारी म्हणून योग्य ती प्रशासनाने काळजी घेतलेली आहे. त्यासाठी बारावीचे एकूण विद्यार्थी, प्रविष्ट विद्यार्थी आपले चार हजार आठशे बत्तीस आहेत आणि एकूण तालुक्यात नऊ सेंटर आहेत आपल्या. आणि त्या अनुषंगाने आज सर्व केंद्र संचालक यांची बैठक घेतलेली आहे. त्यामध्ये माननीय तहसीलदार साहेब, माननीय बी डी ओ सर आणि पोलीस उपनिरीक्षक यांनी केंद्र संचालकांना योग्य अशा सूचना दिलेल्या आहेत. यावर्षी परीक्षा कॉपीमुक्त वातावरण होण्यासाठी आपण योग्य ती खबरदारी घेतलेली आहे. सर्व केंद्र संचालक यांना सूचना दिलेल्या आहेत. त्या पद्धतीने कोणत्याही सेंटरवर अनुचित प्रकार घडल्यास प्रशासनाकडून योग्य ती कारवाई केली जाईल. प्रशासनाने चार प्रकारचे भरारी पथक माननीय तहसीलदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेले आहेत. त्या अनुषंगाने परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी सर्व प्रशासन अधिकारी यांनी योग्य ती भूमिका घेतलेली आहे. उद्या होणाऱ्या परीक्षेसाठी सर्व परीक्षार्थींना शुभेच्छा.
प्रतिनिधी Isaac Shaikh, D N A Marathi, Shevgaon.